पुणे शहरातील वाहतूक कोंडी हा अत्यंत गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. हडपसरचे नेते, उत्कृष्ट संसदपटू आमदार चेतनदादा तुपे पाटील यांनी विधानसभात या प्रश्नाकडे लक्ष खेचत वाहतूक कोंडीबाबत औचित्याचा मुद्दा उपस्थित केला. हडपसर विधानसभा मतदारसंघात पंधरा नंबर आकाशवाणी, मुंढवा, केशवनगर, कात्रज, कोंढवा, खडीमशीन चौक, सय्यदनगर अंडरपास या भागातील वाहतूक कोंडीची समस्या यावेळी त्यांनी मांडली. रस्त्यांची दुरुस्ती कामे, मुख्य रस्त्यावर उभी असलेली वाहने, खाजगी वाहतूक बसेस यामुळे हा प्रश्न शिगेला पोहोचला आहे. याविषयी चेतनदादांनी चर्चा केली. हा प्रश्न सोडवण्यासाठी राज्य शासनाने प्रस्तावित मेट्रो मार्गिकेचे काम, रिंग रोडचे कामे तातडीने मार्गी लावणे गरजेचे असल्याने चेतनदादांनी यावेळी सांगितले. याचबरोबर त्यांनी पुणे महानगरपालिकेत नव्याने समाविष्ट झालेल्या गावांसाठी नव्याने सर्वसमा सर्वसमावेशक विकास आराखडा कार्यान्वित करावा अशी मागणी देखील केली. केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेब यांनी पुणे सोलापूर मार्गावर भैरोबा नाला ते यवत असा सहा पदरी मार्ग प्रस्तावित केला आहे. तरी देखील शहरात सुरू असणाऱ्या अंतर्गत रस्त्यांची कामे रखडली आहेत. परिणामी कोंडींची प्रश्न जैसे थेच आहेत. याकडे त्यांनी सभागृहाकडे लक्ष वेधून घेतले. चेतनदादांनी सातत्याने आपला मतदारसंघाचे प्रश्न सभागृहात मांडत असतात. या सर्व समस्या मार्गी लावण्यासाठी सातत्याने त्यांचा पाठपुरावा करत असतात. त्याच्या नेतृत्वाखाली नक्कीच हळूहळू सुटत चाललेला वाहतूक कोंडीचा प्रश्न कायमचा नाहीसा होईल.
चेतन तुपे.
अध्यक्ष महोदय, मी खालील सार्वजनिक महत्वाच्या व निकडीच्या बाबींवर औचित्याच्या मुद्द्याद्वारे लक्ष वेधू इच्छितो. पुणे शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न चिंताजनक स्वरूपापर्यंत पोहोचलेला आहे आणि त्यामुळं नागरिकांच्या जीवनावर मोठ्या प्रमाणात परिणाम होत असल्यानं पुणेकरांच्या मध्ये प्रचंड नाराजी आणि असंतोष निर्माण झालेला आहे. गेल्या काही वर्षामध्ये वाहनांची संख्या प्रचंड मोठ्या संख्येनं वाढ होत आहे आणि त्याच्यामध्ये सातत्यानं रस्ता दुरुस्तीची कामं असतील, नवीन रस्ता बनवण्याची कामं असतील, मेट्रोच्या मार्गिका बनवण्याची कामं असतील, नवीन उड्डाणपूल बनवण्याची कामं असतील, या सर्व कामांमध्ये वाहतुकीचा वेग पुणे शहरातला मंदावला आहे आणि तो ताशी पंधरा किलोमीटर इतक्या चिंताजनक अवस्थेपर्यंत आता जाऊन पोचलेला आहे. याचमध्ये माझा हडपसर विधानसभा मतदारसंघ पुणे शहरात येतो आणि माझ्याही मतदारसंघामध्ये हडपसर असेल, गाडीतळ असेल, आकाशवाणी पंधरा नंबर या भागात वाहनांची मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते आणि त्याच्यात भर म्हणून रस्त्याच्या कडेला इस्तस्तसा लावलेल्या खाजगी वाहतुकी बस या वाहतूक कोंडीमध्ये भर घालत आहेत. सय्यदनगर येथे रेल्वेचा अंडरपास न झाल्याने तेथे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर होत आहे. मुंढवा केशवनगर येथे अंडरपास नसल्यामुळे त्याही ठिकाणी वाहतुकीची कोंडी होते. कात्रज चौक, कोंढवा, खडीमशीन चौक परिसरात या भागात वाहतूक कोंडी नित्याचीच झालेली आहे.
कोंढवा भागामध्ये शिवनेरी नगर ते ज्योती हॉटेल हा डीपी रस्ता अनेक वर्षापासून प्रलंबित असल्यामुळे तिथेही नागरिकांना वाहतूक कोंडीचे सामोरं जावं लागत आहे. पुणे शहरामध्ये कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन हा पुणे महानगरपालिकेने तयार केला होता, परंतु अद्यापपर्यंत त्याची पूर्ण अंमलबजावणी झाली नाही. मधल्या काळामध्ये महानगरपालिकेचे हद्द वाढून चौतीस नवीन गावं महानगरपालिका क्षेत्रामध्ये समाविष्ट झालेली आहेत. त्यामुळं नवीन तंत्रज्ञान आणि आता ही गावं वाढल्यामुळं हा कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन कालबाह्य झालेला आहे. त्यामुळं या कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅनचं पुनर्जीवन करणं, त्याचं पुन्हा हे करणं अतिशय क्रमप्राप्त झालेलं आहे. तसेच पुणे शहराचा रिंग रोडला चालना देणं आणि गडकरी साहेबांनी आमच्या सोलापूर महामार्ग जो आहे त्याच्यावरती भैरवा नाला ते यवत हा एलिव्हेटेड सिक्स लेनचा कॉरिडॉर त्या ठिकाणी प्रस्तावित केलेला आहे. त्यामुळे हा प्रस्तावित कॉरिडॉर, रिंग रोड, संपूर्ण पुणे शहरात असलेले डीपी रस्ते रखडलेले आणि मेट्रोचे मार्गिका ही लवकरात लवकर कराव्यात, अशी ही महत्वाची आणि गंभीर बाब मी औचित्याच्या मुद्द्या माध्यमातून शासनाच्या निदर्शनास आणून देत आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय.